आई आली गडी आज पुण्याहून. आई एवढा उशीर का केला त्याला?
गाडी भेटली नाही वडगावात.
कधी बसलेली ह्याचा?
सकाळी बसली पण वडगावातूनच गाडी भेटत नाही.
काय घरच्याला फोन, ह्या पोराला फोन करा का सांग.
त्याकडे मोबाईल आहे फोन लावायला, त्या हातामधले पिशवी घ्यायची ना बघ.
काय आता मला काय पिशवी घेत नाही,
घेते हा. सोड सोड
दमून आलेला आहे माणूस तर.
पाणी द्यायचं नाही, पाणी सध्या द्यायचं कळत नाही, काय
सोड, घेते टाक. हा टाकलं.
हा, पाणी आणखी प्यायला तिला.
नाही.
काय रे तुझा पान खाल्लं की तिने?
अरे दमून आले तर पाणी तरी प्या द्यावं की.
पान खाल्लंय वय.
काय आणलंस मग खायला?
खायला
काय आण तुला काय
साड्या
लग्नात आणलं.
नाही खाया बियाला.
साड्या मला खालायच्यात का?
अगं खायला आणलंय की त्यात खाय आणलं नाही का?
हा
पाणी आण तिला ना तुझा.
पाणी आण,
काय भजी का? रात्रीच्याला कोण खाल्लेली भजी?
पाणी आण बाय, पिऊ दे मला.
सकाळी घेतले असते ना खातीन म्हणून.
आले दमून आता मी.
बस काय खाली.
बघ की आता दमून आलं तर कवा सध्या पाणी देत नाही म्हणा नका, काय चहा पाणी करीत नाही, काय सध्या नाही मला.
आता कोणत्या
अगं उशीर झाला तिला, आता दमून आलेली असती या.
आले आता उशीर मला किती झालाय ग यायला.
सकाळी बसलेली आहेत की जणू.
मग सकाळी बसले तर वडगावातून
पड्डीश न्यायला काय होत होत?
गाडी भेटली वय तिला.
भेटते का गाडी?
हो तर चालायचं काय होतंय त्याला?
हा मग चलतच आले की.
चलतच आले. माय काय सांगा, आली याची रिक्षामध्ये मला म्हण चलत आली असं.
असते तर का रिक्षे
हा असते का? काय झालं नाही असायला.
आता असते तर का त्या वडगावातून भेटत आहेत का?
हे जा जा की न्यायला स्वतःला लगेच करतात की
मला काय तिनं फोन केला वय.
आता फोन केल्यावर येत आहे.
फोन केलता की करून. तुला कळत नाही का आजी यायला लागली म्हणून?
आता ते काय घरी होता का?
जो हा होता मग तुला नंबर पाठ नाही का?
घरी होता ते. हा त्याचा कुठं नंबर पाठ आहे मला?
हा शाळेमध्ये शिकलेलीच गडे तू पण पहिली.
हा, तुझ्या हा, तुला शिकलीच बघ.
अगं बाई मी शिकले असते तर किती झाले असते, शिकले नाही ना मी.
अगं बाय बाय बाय. शिकली नाही. शिकाय काय होत होतं मग?
हाय अडाणी. आता कसं शिकू?
कसं शिकू?
हा
मम्मी पप्पाला काय सांगायचं का मी शिकू दे म्हणून?
अगं आले आले लगेच भांडा काय केलं आहे, कशी आहे असं विचार येत नाही का तुला?
आता
हाय एवढं.
विचार की आता तरी, आता तरी विचार की मग म्हणल्यापासून तरी.
काय केलं पुण्याला आया?
हा लगेच
आता पुण्याला गेलते, लग्न होत.
हा माझी नाही आठवण आली आणि नसून आली तुला तिकडं.
आता तुझी आठवण आली तरी काय करू आता?
आलीस की तिला सोडून तिकडे चल म्हणलीस का?
तू आलीस की तिथून
100 वेळा म्हणले असेल चल चल.
हो तुला
तू पण बसलास की तिथंच. आप 5-6 दिवस झाला आलाचा.
तुला जीव वाटाणा गेलं की.
तुला ती वाटणार.
तुला न ग, तुलाच वाटत होतं कावा जावं कावा जावं इकडं म्हणून.
मग माझा आणे गाव आहे की मग इकडं.
मग तुझं आनेगाव आहे आता, मी बी पुण्यात होते की आता.
हा, तुझा नाही बा.
हा काय केलं पुण्याला?
पुण्याला काय आता करीत असते तर?
काय करत?
बसली लेका पशी बारक्या नातरुंड आहेत.
लेक आहे, लेक आहे माझी, नातरुंड आहेत.
आणायची का मग इकडं?
कुठं मग येतील की आता, आता
इकडं कधी येतील?
काय आलतो मग भांडा त्यांच्यासोबत.
येतील की ते बी. हा मग
हो भांडते की, थोडस काम आहे मला भांडायचं तुझ्यासारखं.
हा, मग काय. अगं लोक तुला बहिरे इकडे पाहुणे रावळे म्हणते ती पोरगी लय बोलती या.
हा हा पोरगी बोलती लय.
मग काय तर.
काय ग मी त्यांना म्हणते नका या या नका नका येऊ, मी तुम्हाला लय भांडते म्हणून.
अगं बाई ते लय भांडतीस नाही तर काय होतीस तू?
ग बाय बाय आहे
सगळ्या घराबारला भांडतीस.
आता माझं काय काय सांगायचं सांगा आता, काय काय सांगा
गपची बस मग.
आता चहा म्हणलं कर तर माझ्यापाशी
कारण माझे.
हो का पोराने मला हाणलेलं बघ, मला सांग नीट ना
बसलीस का नाही?
हां
त्यालाच माहित आहे.
आम्ही मला हाणलंय त्या दिवशी काल.
का? हा
हे मी खायला लागले.
अगं आय उन्हातामध्ये बिगर चपला ती हिंडती या.
हा.
मग चप्पल तुटल्यात काय?
तर आज
ह्याचं चप्पल घालून येऊ का मी?
दोन पण घेतलं बघ चप्पल, 2 दिवस झाला नाही घेऊन येईल चप्पल, लगेच तोडून टाकलं.
अगं एवढ्या लवकर
काय खोटं बोलायला असं बाबा,
हिजे पाय काय
तोडावं लागतंय का ग?
एवढं खोटं नसते बोला माणसाने.
काटेचे आहेत का काय काय माहिती.
बस गपचिप.
एवढं असतंय का ग पायात चेपल तर लगेच तोडून टाकावं लागतंय का ग?
अगं हिचे पाय नाही तर बोराड्याचे झाड आहे तिचे.
हा
आणि तुझे कसले आहेत?
तुझे कसले आहेत करून.
काट्याचे आहेत का तुझे? तू स्वतः मग तोडतोस की दुसऱ्याला सांगतो
आता बघ सकाळी बघतो आता किती वाजता उठती I.
तुला सँडल घेतल्याला टिकत नाही, तुला Chappal घेतल्याला टिकत ना.
सकाळी किती वाजता उठते बघतो बघते. 10 आणि 11 वाजता उठाली अशामध्ये बघ.
किती वाजता? होय.
नाही काय खोटं बोलायला.
हा
हेच उठतंय 10-10 वाजता आणि दुसऱ्याला बोलतोय.
अगं मी 6 वाजता कामाला जातो या.
आता 10-11ला उठतीस का तू?
लय उठतोस माहित आहे.
10-11ला उठती?
हो नाही, 3 वाजता उठतेस, रात्रीची झोपते ना
हा
उठती उठती या, उठती काय उठती.
3 वाजता उठते.
तुला म्हणते या लवकर उठावं लागतंय, पोरीची जात आहे.
पागल आहेस कर तोंड. काय होते मग उठल्यास?
लवकर उठायचं, भांडे गोळा करायचे, झाडून जुडून काढायचं.
आणि सकाळ सकाळ मारायचं, सकाळ सकाळ उगा थंडी थंडीनं मारायचं.
आता थंडी कोण ठेलते तिच्या उन्हाळ्यामध्ये.
कुठं थंडी आहे का आता? गरमत आहे की.
तुम्हाला नाही लागायचं तरी मला लागते ना.
हा, तू अगं तू काळी आहेस ग, उन्हाळ्यात काळी आहेस केवढी मुली तरी कशी तुला थंडी लागते काय माहिती.
तू नाही ना गेलास का अजून काळ्यावर?
मग
स्वतः गोरा असला बाया मला बोलायचं तसं सांगायला, स्वतः काळायचं मग स्वतः काळा सांग, दुसऱ्याला कसं सांगायला?
असं ती मी काळाच आहे <laughs> असं ती तुला गोरी लागली त्या तर तुला राम नेला आंबे खायला, एवढी हावरण करायला लागली म्हणती अशी.
का तिथं का काळा सायकल दुसरं नाक घेऊन बघून बस गपचिप.
होय होय.
मग आम्ही नाही भेटले काय करा ग स्वतःच
मरे
अगं एक नाही वरून किती आंबे पाडले, 11 का 12 आंबे पाडले होते, त्यातला फक्त 1-2 आंबे ठेवले बघ खाली, सगळे खाली तरी बी
तेवढे खाल्ले का?
बाई किती खोटं बोलतोय ग ही.
म्हणते या.
हम्म.
पागल झाली झालाच करा आंबे तू खाऊ खाऊ.
माय मी पुण्याहून येऊस तर सगळे आंबे तुम्ही खाऊन टाकले का ग?
आणि तुम्ही नाही का खाल्लेले?
हिला म्हणलं होतं आईला ठेवू म्हणून.
पुण्यात कुठले?
खाल्ले नसेल का तुमच्या? म्हणा की अंकल नसेल का दिले?
आता तिथं आंबे असते तर.
काय होते त्याला विकत घ्यायचे.
हो आता इकडं आपल्या इकडे नाही की
आता विकत घ्यायला तिथं काय
झोप
200 रुपये.
100-200 रुपये किलो आहे तर.
यायली आता, झोप यायली मला आता.
हा झोप येली असेल तुला.
हम्म
पुन्हा अजून एक सांगायचं रे, खुरपायला गेली दुपारी आली घरी पाऊस यायला म्हणून सगळ्या बाया तिकडे सोडून.
हम्म. होय सगळं सोडून आलती तू.
काय खोटं बोलतोस रे?
आणि पुन्हा अजून काय म्हणते या, लगेच गेली मालकाकडं, पैसे द्या माझी फुल हजेरी द्या म्हणून.
हम्म.
दुपारून आली कामावून पळून आणि म्हणते
होय हा
नाही काय
फुल हजेरी द्या.
हा.
खोटं बोलायला ह्याला ह्याला त्या मालकाने काम ट्रॅक्टर उचलून टाकलं म्हणून
अगं ते खोटा कसा बोलल ग?
कसा खोटं बोलल मी आता?
खोटंच बोलतोय हे.
कसा बोलल खोटं ते?
बरं त्या मालकाला जा आता उद्या बघ आता सांगते काय.
हो विचारते जा, हो बघ जा, जा आताच
हा, बघ बघ कोण काय म्हणते ते.
हो.
जाते विचारायला,
आता नाही बस खाली येत जेवाय बिवाय द्यायचं येईल तर.
आताच जाते. मग ते कुणाला काढलेलं, कुणाला काढलेलं म्हणते.
आता जेवाय आणावं मला का न ग?
हिला कालच कशी नाही काय माहिती हो अशी.
बघ जेव एवढं मोठं घर आहे, जाऊन जेव की त्यामध्ये
अगं इथं द्यावं आणून दमून आले मी आता.
स्वतः दिलं नाही का कशी चिडाचिडी करतीस पुन्हा.
खाल्ली असेल भाकर तू तिथं.
कुठले? आता आता तुझ्या देखत आले, पिशवी हातातली घेतली पण कुठं भाकर खाल्ली मी?
जाऊ दे, पोह्या खाल्ल्या असतील तिथं, मला माहित आहे.
कुठं पोहे खाल्ले असते आता कोण ठेवते पोहे 10 वाजता?
कुठं? आता कोण मला तिथं 10 वाजाय पोहे द्यायला खायला?
दात खाऊ नको, दातच पाडे नाही का बुकीमध्ये.
पाड बरं तुला सांगते कसं असतं ती.
पाडे बरं सांगते
हा हा.
मीच पाडी नाही का बुकीमध्ये ती नाक चपट करून रट्टाला टाकली बघ.
ना तिला बघ गाय का बाय का बघ आलेल्या कशी बोलते बघ मला.
हाय का त्याला कसं बोलत असते तर का ग?
हां दे धपके आज किती
हा
हा मग तुझ्यामुळे
आज
कसं बोलत
हाणायला लागली बघ मला.
दे अजून एक एक दे आहे.
असते?
जा मी इथून उठून जात असते, घे तुला.
होय.
दादा असते हो इकडे मागायच्या जेवाय दे.
अगं इकडे ये ना.